राज्यभरात अनेक ठिकाणी महामार्गांचं काम सुरू आहे. त्यापैकीच एक म्हणजे मुंबई गोवा महामार्ग. सध्या मुंबईहून गोव्याला जाण्यासाठी 12 तास किंवा त्याहून अधिक वेळ लागतो. मात्र आता हा 12 तासाचा प्रवास केवळ 6 तासात पूर्ण करता येणार आहे. नव्या अपडेटनुसार गोवा महामार्गाच्या रुंदीकरणाचं काम लवकरच पूर्ण होणार आहे. 466 किलोमीटर लांबीच्या या महामार्गाचं बांधकाम येत्या 6 महिन्यात, 5 महिन्यात पूर्ण होऊन अपेक्षित आहे. यानंतरचा प्रवास केवळ 12 तासावरून केवळ 6 तासावर येईल. सरकारने हा प्रकल्प मे जून 2025 पर्यंत पूर्ण करण्याची मुदत दिली आहे. यानंतर या महामार्गावरून प्रवास करणाऱ्या मुंबईहून गोव्याला जाणाऱ्या पर्यटकांना मोठा दिलासा मिळणार आहे. 14 वर्षापूर्वी या एक्सप्रेस वेच्या उभारणीचं काम सुरू करण्यात आलं होतं. ते आता 2025मध्ये पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे. महामार्ग बनवण्यासाठी लागलेला दीर्घकाळ यामुळे याचा खर्च मोठ्या प्रमाणात वाढला. 14 वर्षापूर्वी सुरुवातीला या प्रकल्पाची अंदाजे किंमत 3,500 कोटी रुपये इतकी होती. मात्र आता 14 वर्षानंतर पूर्ण होणाऱ्या महामार्गाला 7,300 कोटी रुपये झाले आहे. मुंबई गोवा महामार्गासाठी लागणारा खर्च हा केवळ त्यांच्या विलंबामुळे वाढला आहे. हा मुंबई गोवा महामार्ग अनेक अर्थांनी वैशिष्ट्यपूर्ण असेल, असा दावा बांधकामाशी संबंधित एजन्सीने केला आहे. हा महामार्ग अमेरिकेतील कॅलिफोर्नियामध्ये बांधण्यात आलेल्या पॅसिफिक हायवेच्या धर्तीवर तयार करण्यात आला आहे. मुंबई गोवा महामार्ग नवी मुंबईतील पनवेलपासून सुरू होऊन रत्नागिरीपर्यंतून जातो. या महामार्गाचा 84 किलोमीटर लांबीचा पनवेल इंदापूर मार्ग भारतीय राष्ट्रीय महामार्ग अधिकृत NHAI द्वारे विकसित केला जात आहे. तर उर्वरित भागाचं रुंदीकरण सार्वजनिक बांधकाम विभाग PWD करत आहे. मुंबई गोवा महामार्गाचं रुंदीकरण पर्यटन, व्यापार आणि स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. या महामार्गामुळे मुंबई आणि गोवा यांच्यातील कनेक्टिव्हिटी सुधारेल. तसेच महामार्गाचं काम पूर्ण झाल्यानंतर हा मार्ग प्रवासी आणि व्यापाऱ्यांसाठी गेम चेंजर ठरणार आहे. पावसामुळे महामार्गाचे बहुतांश काम पूर्ण होणार असल्याची माहिती अधिकारी यांनी दिली आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि याच्यात हे व्हिडिओमध्ये काय काय चुका झाल्यात त्या पण नक्की सांगा, म्हणजे जेणेकरून आम्ही पुढच्या व्हिडिओत या चुका सुधारून घेऊ. पाहत राहा आवाज महाराष्ट्राचा.